सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आहे 6 मार्च. तर आपण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आज किती कांद्याला भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या त्यातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 900 क्विंटल. किमान दर मिळाला 1700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2201 रुपये. कमाल दर मिळाला 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 14,250 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये. तर कमाल दर मिळाला 2488 रुपये. बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 3125 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2250 रुपये. कमाल दर मिळाला 2851 रुपये. बाजार समिती आहे देवळा लाल कांदा. आवक होती 1490 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2150 रुपये. तर कमाल दर मिळाला 2385 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती 8160 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये. तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नारायणगाव लाल कांदा. आवक होती 364 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2150 रुपये. तर कमाल दर मिळाला 2291 रुपये. बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 2480 क्विंटल. किमान दर मिळाला 1300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2175 रुपये. तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती 12,845 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2270 रुपये. तर कमाल दर मिळाला 2555 रुपये. छत्रपती संभाजीनगर. आवक होती 813 क्विंटल.